Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. भडगावच्या तहसीलदार शीतल सोलाट यांचा शासकीय कारभार गतिमान आणि प्रभावी. अवैध गौण खनिज चोरी रोखण्यासाठी त्यांनी कठोर उपाययोजना केल्या. त्यामुळे महसूल विभागात भडगाव तालुका अव्वल ठरलाय. त्यांच्या नेतृत्वाखाली 90पेक्षा जास्त वाहनांवर कारवाई करण्यात आली. या कारवाईमुळे शासनाला चांगलाच महसूल मिळाला आहे. तहसीलदार शीतल सोलाट यांची कारकीर्द: शिक्षण BSc biotech, MBA. नोकरी 2014 मंत्रालय सहाय्यक व विक्रीकर निरीक्षक, तहसीलदार 2015 सेवा मंत्रालय मुंबई, सातारा, वाशिम, बुलढाणा, भडगाव इथं 9 सप्टेंबर 2024ला तहसीलदार म्हणून नियुक्ती. महत्त्वाची कामं: अवैध गौण खनिज चोरी रोखण्यासाठी प्रभावी उपाययोजना, 90 वाहनांवर कारवाई करून शासनाला महसूल मिळवून दिला. गिरणा नदीच्या पात्रातून होणारी वाळू चोरी रोखण्यासाठी कठोर उपाययोजना केल्या. जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी तत्पर असलेल्या शीतल सोलाट या महिला असूनही त्यांनी प्रशासकीय कारभार आपला दबदबा निर्माण केला. त्यांच्या या कार्यामुळे भडगाव तालुक्यात सकारात्मक बदल घडून येत आहे. त्यांच्या उत्कृष्ट सेवा कार्यकाळात झालेल्या उत्कृष्ट कामातून धडाकेबाज कारवाईचा नेहमीच Daksh Police News चॅनलला लेखाजोखा मांडून त्यांच्या कार्याचा सन्मान केला. Daksh Police News राज्य प्रतिनिधी भास्कर शार्दूल यांनी कर्तव्यदक्ष तसंच आदर्श तहसीलदार शीतल सोलाट यांचा सत्कार केला. Bhaskar Shardul, Daksh Police News, Bhadgaon.